बऱ्याच वेळ आम्ही लोणावळ्यामध्येच आत्तापर्यंत बराच वेळ म्हणण्यापेक्षा आत्तापर्यंत था लोणावळ्यामध्येच थांबलो कारण आम्हाला मार्ग काढायचा आम्हाला आंदोलन करायचं आहे हेही खरं आहे समाजाला न्याय द्यायचं आहे हे पण खरं आहे परंतु मार्ग काढायचा आहे तोडगा काढायचा आहे सरकारला सुद्धा आम्हाला सहकार्य करायचं आहे मराठा समाजाला म्हणूनच आम्ही आत्तापर्यंत थांबलोच लोणावळ्यातच की कुठेही मार्ग निघू आझाद मैदानला जरी सुरू झालं अमरून उपोषण त्यावेळेस सुरू झालं आम्हाला आरक्षणच मिळणार आहे मराठा समाजाला मग गावाकडे जावं लागेल ना तर मग इथं जर तो प्रश्न मिटत असला तर तिथं जाऊन तरी काय करायचे तिथं जायला काही आम्हाला तर नाही माझा समाज आरक्षणासाठी तिथं चाललाय आम्ही तोडगा निघावा म्हणून इथं आत्तापर्यंत थांबलो पण तोडगा नाही आहे त्याच्यात जे आम्ही त्यांना परवा सांगितलं आहे त्याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी सांगितलं तोच विषय दीड महिन्यापूर्वी सांगितला तोच विषय त्याच दुरुस्त आहेत त्यांचं तेच सुरू आहे सुद्धा परंतु त्यातलं एक सकारात्मक असू शकतं असं मला वाटतं की त्यांचं एक मोठं शिष्टमंडळ आणखीन थोड्या वेळाने येणार आहे आणखीन थोड्या वेळाने येणार आहे त्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की त्याच्यात परिपत्रक शासन निर्णय आदेश असणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं ठीक आहे मग तेच याव्यात वर आम्ही चालतो मुंबईकडंच कारण इथं काही जणांच्या काही बाईट आल्या असं मी ऐकून ये बाईट आल्या आता ते गुलाल उधळणार आहे इथंच म्हणून लोणावळ्यात आता मग आम्ही पण थांबलो आम्हाला आरक्षणाचा गुलाल उधळायचा पण ज्या एकूण चर्चेत काही नाही सगळे परिपत्रक येत आहेत निर्णय येत आहेत अमुक काढतायत सोय सगळे सोयांचे व्याख्याचं काढतायत अ चोपन्न लाखांचा विषय काढतायत चौपन्न लाखांच्या नोंदी मिळाल्या त्यांना ते वाईंगाचा विषय काढतायत म्हणजे काढता येत आहेत येत आहेत असं म्हणतायत काढता येत मग ते काढणारच समजा आणखीन आणि मग मी नाही थांबू शकत मला जात महत्वाची आहे ना मग त्यांचं शिष्टमंडळ येणार तर पुढे थांबल आम्ही तिथं थांबू पुन्हा चर्चा करू कधी येणार ते म्हणतील तिथं रस्त्यावरती एखादं त्यांना वाटलं मॉप म्हणूया त्याला आंदोलकांच्या समोर नको तर मान्य बाजूला सांग आम्हाला तोडगा काढायचा मुंबई पर्यंत नाही सांगितलं त्यांनी पण मोठशी असते ना मंत्री असते ना अधिकारी बी असते ना मोठं म्हणलं का मोठ्या मोठ्याचे अर्थ वेगळे मोठं म्हणलं म्हणजे दोन्ही बी सरकारचे बी प्रतिनिधी आणि प्रशासनातले बी प्रतिनिधी मोठेच मोठ्याचा अर्थ मोठाच नाही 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 मंत्री काय बांधव आणि काय सचिव येते असं त्यांचं म्हणणं आहे म्हणलं मुन आम्ही चालतोय मुंबईच्या दिशानं तुम्ही सांगा आले ते तिथं कुठं एखादं घर असेल किंवा हॉटेल असेल तिथं बसू आमचे लोक रस्त्याला ज्या गाड्यांनी चाललो आम्ही ते थांबतील मुख्यमंत्र्यांचं नाही नाही रेंजीचा पत्ता नाही धन काय विषयावर आम्ही करणार बी नाही म्हणून सांगितलं मी त्यांना ते फोन लावत म्हणत होते साहेबांना बोलावं बरं हो तरी आपण त्याच्यापेक्षा आमचंच आज जाहीरपणाने एक मत चला जाऊ द्या मला ही विनंती करायची नव्हती पण मला माझ्या समाजासाठी करायची कारण आम्हाला तोडगा काढायचा आहे आम्हाला आम्ही मजा करायला आलेलो नाहीत मुंबईला माझा लोक इथं गाऱ्या थंडीत कुडकडतील आमचं जितकेच मुंबईचे आम हाल आहेत तितकेच आमचेसुद्धा हालेत आमचं सोपं नाही दोघांचे हाल होऊ द्यायचे नाही आताही सरकारचे आता ही तर आमची अशी विनंती मुख्यमंत्री साहेबानं देवेंद्र फडणवीस साहेबांना आणि आजी दादा पवार साहेबांनी स्वतः प्रत्यक्ष यांनी चर्चा लिहून ही तोडगा काढावा ही माझी समाजाच्या वतीनं तिघांना सुद्धा विनंती कारण आम्हाला बी मुंबई याची हाऊस नाही नसता मात्र मग आम्ही मुंबईकडे निघालेलो तुम्ही स्वतः तिघही लक्ष घाला मी समाजाच्या वतीनं तुम्हाला विनंती केली शेवटची तुम्ही तिघांनी लक्ष त्यांनी यावर चर्चा करावून ही तोडगा लगेच काढावा म्हणजे हे शिष्टमंडळ जे येणार आहे नाही हे असंच राहील दादा चालू हे शिष्टमंडळ आलं ते जुनं आलं नवं गेलं दुसऱ्या बिचारे विनाकारण भी मार्ग काढतात आम्ही त्यांना दोष नाही शिष्टमंडळाकडून काही तोडगा निघत नाही ना तुम्ही या एकत्र नाही तर तिघ मिळून एखादा या पण तुम्ही तिघ आता याच्यात लक्ष घाला की समाजाचे होते ना तुम्हाला विनंती शिष्टमंडळाकडून आतापर्यंत मनोजी चर्चा जी आहे ती व्यासपीठावरती घेतली मग आज बंद दाराड का चर्चा केली आपण जर आड काय इतक्या मॉप मध्ये पुढे चर्चा करतील दुसऱ्या बाजूला तुम्हाला आझाद मैदानावरती परवानगी आझाद मैदान पोलिसांनी तुम्हाला एक नोटीस सुद्धा आणून दिलेली आणि ते म्हणतात की तुम्ही दुसऱ्या मैदानावरती तुमचं आंदोलन करा आझाद मैदानावरती येऊ नका त्याऐवजी नवी मुंबईतलं मैदान सुचवलंय म्हणजे मुंबईत येऊ नये अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे असं म्हणावं नाही नाही आझाद मैदानावर व्यासपीठ उभं राहिले तिथल्या कमिशनर ना ते साहेब कोण आहेत कमिशनर साहेब त्यांनी दिले मला आताच तिथल्या सगळ्या आमच्या बांधवांचा कॉन्टॅक्ट झाला आहे तिथं आम्ही अमरून उपोषण करतो आहे म्हणून त्याबाबत ते आमचा अर्ज आमचासुद्धा तिकडून आलेला अर्ज आहे तिथल्या सुद्धा लोकांचा अर्ज आहे असं काहीच नाही आणि तुमच्या वेगळी दिसते शिष्टमंडळाला कशा वाटत अरे बाबा मी जेवण केलं नव्हतं काय बंधारण फिरदार माझ्या समाजाला माहिती दार नाही काय काय पसरू पसरू नका नका तिथं सभा घेतली तिथं माझ्या समाजाला काही प्रॉब्लेम नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे आम्हाला काही प्रॉब्लेम नाही येत मग अरे शिष्टमंडळ नाही येते अधिकारी येते दादा ते एक अधिकारी येत ते फक्त माहिती द्यायला आले हे बघा ही माहिती द्यायला आले ती अरे पण माझ्या समाजाला अडचण नाही त्याने का पैसे दिले का मला म्हणून काही मग काय तुम्हाला काय नाही समाजाने म्हणलं पाहिजे अडचण नाही असं नाही तुम्ही पहिल्या दिवसापासून विरोधातच बोलताय पहिल्या दिवसापासून अरे मला अरे प्रश्न नाही एक मिनिट मी बोलतो एक मिनिट प्लीज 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 एक मिनिट एक मिनिट थांबा सगळे शांत बसा तुमचे दोन दिवसापासून आला त्याच्यापासून तुमची तीच खतखत आहे तुमचे प्रश्नच वेगळे आल्यापासून अरे माझ्या समाजाला नाही अडचण अरे ऐका तुम्ही होत आम्ही आमचे जनतेचे ऐका प्लीज एक सर तुम्ही खऱ्या आधार आमचे ऐका आतापर्यंत तुम्ही साथ दिली मेड्याच्या बांधवाने मी जेवण केलं नव्हतं तर मला टाइम वाचवायचा म्हणलं चला बोला इथं जेवता जेवता इथं जेवता जेवता बोला बरं व्यासपीठावर नेलं पोर येतं सगळे तिथेही पोरच होते आंतरवालिक पण त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तो ओरतो मी गाड्या ला लाईन लावा वेळ जाण्यापेक्षा आणि ते बी भेटेत ते मध्ये लोकात मग आम्ही नाहीयेत त्यांचे प्रॉब्लेम आहेत मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे मी तरी वागू तरी कसं ते मध्ये पोरत नाही ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणारे म्हणलं या उद्या मग मी चाललो मुंबईकडे काहीच नाही तेच मी बोललेलो होतो ते काहीच नाही चल चल तर माझ्या ध्यानात राहा म्हणून घेतले चोपन्न लाखाच्या नोंदी बाबतची चर्चा झाली त्यांच्या नातेवाईकांना प्लस चर्चा झाली सगळ्या स्वारांच्या अध्यादेशाबद्दलची चर्चा झाली आम्हाला तिने अत्यंत गरजेचे आहेत पोपर्टीच्या खटल्याबद्दल झाली पण ते तो समजा बाकीचा जनरल विषय ते लगेच करायला तयार आहेत आमच्या गुन्ह्याबद्दल राज्यातल्या झाली ते म्हणले ते आदेश काढतायत आणि घेऊन यायले म्हणलं मग काय चर्चा करून उपयोग आहे मग जेवायचं झालं म्हणलं मी जातो आम्ही मुंबईकडे निघतो फक्त बंदाराड मला डागण्यात आलो मी तुम्हाला विनंती करून सांगतो मी बंदाराडच नाहीये ते भ्यायला लागले लोकात यायला मग आता मार्ग नोंदी किती नोंदी सापडल्या लोकांना किती प्रमाणपत्र दिलेत त्याचा काही आकडा सांगितलेला काय आणि तोंडी सांगितलंय तो पण अधिकृत माझ्याकडे आल्यामुळं मी नाही सांगत अधिकृत नाही मी त्यांना डाटा मागितला होता त्यांनी डाटा न आणल्यामुळं

तुमच्या शब्दालाच आपलं प्रामाणिक कटाळा खरच आलाय शेवटचा विकेल प्रयोग आता ते म्हणले तिकडे भ्यायला लागलो म्हणलं मी भाकर खात खातं बोलू मला फक्त एवढंच मी लय प्रामाणिक मला डाग ना हा नाही नाही सत्यता एक माणूस म्हणून बोलतो तुमचा पत्रकार म्हणून विचारणं गरजेचं आहे मी तुम्हाला दोष भी देत नाही आणि समाधानही देऊ नका अजिबात कोणीच त्यांचा विचार न करतेच होते पण बंधारा आड ते लागलेत भ्यायला पोरांना घोषणा दिल्या की ते म्हणजे आमचं कापत काय सांगू आता मग आता आडुंगे जावं आता इकडून मला नाही तर तिकडून परवानगी दिली परवानगी घेतली तिथल्या आमच्या बांधवांनी त्यांनी सांगितलं एक बाजू सुद्धा दिली त्यांनी आझाद लावणं चालू आहे पोलीस बांधवाने त्यांना दिली असं त्यांनी मला आत्ता सांगितलं वाटल्यास तुम्ही वीरेंद्र पवारांना विचारा दिली का म्हणजे त्यांच्याकडे ते पोलीस म्हणले त्या कागदिश त्यांनी मला सांगितलं वाचली नाही उठलो होतो मी उठल होत जायचं होतं ते म्हणले एकच मिनिट एवढं उत्तर देत त्यांनी मी वाचले नाही ते म्हणले काहीच नाही जे कोर्टात हे जे कोर्टात हे त्याच्या बाबतची नोटीस आमचे वकील बांधव जाणार या नोटिशी मध्ये ते सगळं दिलेलं आहे कोर्टाने काय निर्देश दिलेले आहेत आणि सोबतच आझाद मैदानावर आंदोलन केल्यास किंवा त्याच्यात ऑब्लिक शिवाजी पार्कवर आंदोलन केल्यास काय अडचणी येऊ शकतात आणि सध्याची जी जमाबंदी आदेश मुंबई मध्ये लागू आहे उद्या सव्वीस जानेवारीच्या निमित्तानं ज्या काही सूचना आहेत त्यानुसार तुम्हाला तिथे येणार नाही असं या नोटीसीमध्ये आहे आणि ती नोटीस तुमच्या नावावर आहे मनोज जरांगे पाटील सकल मराठा समाज आंतरवाली सराटे प्रत्येकाच्या मनामनातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका